कुंभराशीवर सध्या जे काळाचे सावट आले आहे ते नेहमीसारखं साधं नाही. काहीतरी मोठं दुःख दाराशी येऊन उभं आहे असं स्वामींच्या संकेतांमध्ये स्पष्ट दिसते. घराच्या उंबरठ्यावर बसलेली ती चिंता जणू मनाला खाऊन टाकणारी आहे. नोकरीतला ताण, नात्यातला दुरावा, पैशाचा अडसर, आरोग्याचं संकट हे सगळं एकत्र येऊन कुंभराशीच्या जीवाला त्रास देणार आहे. पण हे संकट कायमचं नाही, कारण स्वामी समर्थ स्वतः गुप्त उपाय सांगत आहेत. ज्याच्या अंगी श्रद्धा आहे, ज्याचं मन स्वच्छ आहे, त्याला हे तीन उपाय काळ्या वादळातून पांढऱ्या प्रकाशात घेऊन जाणार आहेत. स्वामींचा पहिला उपाय सांगतो की घराच्या दारात तांदळाने भरलेली मूठभर मोठ रोज सकाळी उंबरठ्याला ठेवावी. त्या तांदळावर गाय, पक्षी, कावळा जेवला तर दारावरील संकट आपोआप परत फिरतं. स्वामी म्हणतात, तांदूळ म्हणजे लक्ष्मीचं रूप आणि कावळा म्हणजे पितरांचा आशीर्वाद. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा घरातलं दुःख पळून जातं. कुंभ राशीच्या जीवाला हे लक्षात ठेवावं लागतं की उंबरठा स्वच्छ असावा, कारण स्वच्छतेतच देवीचं वास्तव्य असतं. दुसरा उपाय स्वामी सांगतात, प्रत्येक मंगळवारी घराच्या दारात लिंबू आणि मिरची टांगावी. हा उपाय साधा दिसतो, पण यात प्रचंड गूढ शक्ती आहे. लिंबाच्या रसात राहणारी दैवी ऊर्जा आणि मिरचीतील उष्णता हे दोन्ही मिळून वाईट नजरेचं, शापाचं आणि ग्रहदोषाचं संकट कापून टाकतात. कुंभराशीवर जी वाईट नजर पडलेली आहे, जी डोळ्यांची आग या राशीला थकवत आहे, ती यामुळे नाहीशी होईल. स्वामी समर्थ म्हणतात, नजरेने मारलेलं संकट औषधानेही जात नाही, पण श्रद्धेने केलेला उपाय ते लगेच दूर करतो. तिसरा उपाय फार गूढ आहे. स्वामी सांगतात, गुरुवारी दारात छोटंसं तेलाचं दिवटं लावावं. पण ते दिवटं साधं नसावं. त्या दिवट्यात तेलात थोड्या हळदी टाकावी. ज्या क्षणी ती ज्योत पेटते त्या क्षणी दारावर उभं असलेलं काळं सावट दूर जायला सुरुवात करतं. कुंभराशीच्या जीवालाही दिवट्याची हळदीची ज्योत सोन्यासारखी उजळ भविष्यात घेऊन जाते. लक्ष्मीचं घरात आगमन होतं, दुःखाचा नाश होतो. हे तीन उपाय साधे वाटले तरी हे स्वामी समर्थांचे गुप्त उपाय आहेत. ज्यांनी श्रद्धेने केले त्यांच्या दारातून संकट परत फिरतं. कुंभराशीच्या मनातला भीतीचा अंधार हळूहळू दूर होतो आणि त्या जागी आशेचा सूर्य उगवतो. पण या उपायांबरोबर कुंभराशीच्या व्यक्तीने आपल्या मनालाही शुद्ध ठेवणं फार आवश्यक आहे, कारण मनात राग, मत्सर, द्वेष असेल तर उपाय निष्फळ जातात. श्रद्धा आणि संयम हाच खरा मंत्र आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने दारावरचे दुःख वितळून जाईल. आता या दुःखाबद्दल बोलायचं झालं तर कुंभराशीवर सध्या ग्रहांची अशी स्थिती आहे की शनी आणि राहूचा संयोग अनेक अडथळे आणतोय. नोकरी करणाऱ्यांना अचानक बॉसकडून ताशेरे खावे लागतील, व्यवसाय करणाऱ्यांना पैशाची कमतरता भासेल, तर तरुणांना अभ्यासात अडचणी येतील. पण हे सगळं तात्पुरतं आहे, कारण स्वामींच्या कृपेने अंधारानंतर उजेड नक्की येतो.
कुंभराशीच्या स्त्रियांनी या काळात घरातल्या देवघराला विशेष महत्त्व द्यावं. रोज सकाळी देवघर स्वच्छ करून स्वामी समर्थांच्या नावाने उदबत्ती लावली की घरातील वाद शमत जातील. कुंभराशीचे पुरुष जर स्वामींच्या नावाने एखाद्या गरजूला एक मोठभर भात किंवा एक रुपया दिला, तर त्यांच्या आयुष्यातलं अडकलेलं काम सहज सुटतं. हे दुःख जरी मोठं वाटत असलं तरी स्वामींच्या गुप्त उपायांनी ते तुटून जातं. जसं रात्री कितीही काळी असली तरी सकाळी सूर्य उगवतो, तसं कुंभराशीवरचं संकटही लवकरच संपणार आहे. फक्त श्रद्धा ठेवावी आणि हे उपाय सातत्याने करावे. लक्षात ठेवा, दारावर उभं असलेलं दुःख फक्त दारातूनच परत जातं आणि स्वामी समर्थ हेच दाराचे रक्षक आहेत. कुंभराशीवर आलेलं संकट जसं उंबरठ्यावर थांबलेलं आहे, तसं एखाद्या पाहुण्यासारखं ते घरात येऊ पाहतंय. पण हे पाहुणं दुःखाचं आहे, यातना देणारं आहे, घरातल्या लोकांचं मन अस्वस्थ करणारं आहे. सकाळी उठल्यावर मनात अनामिक काळजी येते. संध्याकाळी घराच्या दारातून एखादं ओझं आत शिरल्यासारखं भास होतो. हीच ती ग्रहदशेची वेळ आहे. शनी, राहू आणि केतू यांच्या तिरकस नजरेत कुंभराश अडकली आहे. यामुळे घरात वाद वाढतात, नात्यांमध्ये तणाव येतो आणि पैशाचा प्रवाह थांबतो. पण स्वामी समर्थ म्हणतात, अडचणीशिवाय आयुष्याची खरी ओळख होत नाही, दुःखाशिवाय सुखाचं मोल कळत नाही. म्हणून हे जे दुःख दाराशी उभं आहे त्याकडे घाबरून पाहू नका. श्रद्धेने त्याला दूर करण्यासाठी स्वामींच्या गुप्त उपायांचा आधार घ्या. सकाळी उगवत्या सूर्याला पाहून हात जोडून स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, तेव्हा घरातली नकारात्मकता हळूहळू नाहीशी होऊ लागते. दारात तांदळाची मूठभर मूठ ठेवली की पक्ष्यांना अन्न मिळतं आणि त्या क्षणी दाराशी उभं राहिलेलं संकट परतीचा रस्ता धरतं. हा उपाय साधा वाटतो, पण जेव्हा कावळा येऊन त्या तांदळावर बसतो तेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर उतरत असतो. पितरांचा आशीर्वाद मिळाला की अडथळे दूर होतात. मग कितीही मोठं दुःख आलं तरी त्याची धार कमी होते. कुंभ राशीच्या जीवाला हे लक्षात ठेवावं लागतं की स्वच्छता हीच पहिली पूजा आहे. घराच्या दारात जर धूळ, कचरा किंवा अनावश्यक वस्तू पडल्या असतील तर त्या दुःखाला घरात आमंत्रण देतात. म्हणून उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवा. दुसऱ्या उपायाबद्दल बोलायचं झालं तर मंगळवारच्या दिवशी लिंबू मिरची बांधणं हा उपाय शतकानुशतक चालत आलेला आहे. यातली खरी शक्ती कुणाला कळली नाही, पण परिणाम मात्र प्रत्येकाला अनुभवायला मिळालेला आहे. लिंबात असलेली अम्लता आणि मिरचीतील तीव्र उष्णता वाईट नजरेचा प्रभाव तोडते. कुंभराशीच्या अंगावर पडलेली ही नजर आता दूर होणार आहे, कारण स्वामी समर्थांच्या कृपेने हा उपाय कुंभराशीच्या दारावर संरक्षक कवच उभं करतो. वाईट नजरेतून जन्माला येणारं दुःख, आजार, पैशाची अडचण, नात्यातला तुटवडा हे सगळं मावळतं. पण स्वामी समर्थ म्हणतात, गुरुवारी दिवटं लावण्याचा हा उपाय आहे. हा दिवा फक्त तेलाचा नसतो, तर त्यात हळदीची सुवर्ण शक्ती मिसळलेली असते. हळदीचा रंग सोन्यासारखा आहे आणि सोनं नेहमीच शुभतेचं प्रतीक आहे. जेव्हा हा दिवा दाराशी लागतो तेव्हा त्या ज्योतीत स्वामींचं अस्तित्व सामावलेलं असतं. घराबाहेरचं अंधाराचं सावट हळूहळू दूर होतं आणि घरात आशेचा प्रकाश पसरतो.
कुंभराशीवर जडलेली ग्रहांची घनदाट ढगं जशी सूर्य उगवल्यावर पांगतात, तसंच हे दिवट्याचं तेज दुःखाला वितळून टाकतं. पण उपाय करताना मनात संशय ठेवू नका. मनात जर हे खरंच होईल का असा प्रश्न असेल तर परिणाम अपूर्ण राहतात. श्रद्धा हीच खरी गुरुकिल्ली आहे. स्वामी समर्थ स्वतः सांगतात की श्रद्धा असेल तर दगडही देव होतो आणि श्रद्धा नसेल तर देवही दगड वाटतो. म्हणून कुंभराशीच्या जीवानं या काळात मनातला विश्वास कणभरही कमी होऊ देऊ नये. येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीतले मोठे निर्णय घ्यावे लागतील, पैशाच्या व्यवहारात अनपेक्षित बदल दिसतील आणि कुटुंबात किरकोळ वाद होऊन मोठे वाद निर्माण होण्याची शक्यता असेल. पण या सगळ्या दुःखांवर मात करणारी एकच शक्ती आहे, ती म्हणजे स्वामी समर्थांचं नामस्मरण. रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ हा जप दहा मिनिटं केल्याने तुमच्या अंगावरचं ओझं हलकं होतं, घरात शांतीचं वातावरण निर्माण होतं आणि जे वाद दाराशी उभे होते ते आत येण्याआधीच मागे वळतात. कुंभराशीला तर समजून घ्यायला हवं की जीवनातलं प्रत्येक संकट ही एक परीक्षा आहे. परीक्षा देताना घाबरायचं नसतं, तर तयारीनं बसायचं असतं. स्वामी समर्थांचे उपाय म्हणजेच ती तयारी आहे. जेव्हा कुंभराशीचा जीव श्रद्धेने हे उपाय करतो तेव्हा दारावरचं दुःख कितीही कठीण असलं तरी ते टिकून राहत नाही, ते निघून जातं आणि त्या जागी सुख, शांती आणि समाधान घरात प्रवेश करतं. कुंभराशीच्या जीवाला आतापर्यंत अनेकदा असं जाणवलंय की नशीब जणू थांबलंय, हातात आलेलं सुख दाराशीच येऊन परत जाते, दार ठोठावणारं समाधान आत येत नाही, उलट काळजीचं ओझं घरात शिरतं. पण स्वामी समर्थ म्हणतात, जे दार दुःखासाठी उघडतं तेच दार सुखासाठीही उघडतं. फक्त दार सांभाळणं आवश्यक आहे. जेव्हा दारावर उंबरठ्याजवळ तांदूळ ठेवला जातो तेव्हा तो फक्त पक्ष्यांना खायला नसतो, तर तो दाराची निगा राखणारा दिव्यमंत्र असतो. पक्षी खाताना जे पंख पसरवतात त्यात पितरांची ऊर्जा सामावलेली असते आणि पितरांचा आशीर्वाद मिळाला की दारावरचं संकट पळतं. कुंभराशीच्या जीवाला कधीकधी वाटतं की उपाय साधे आहेत, पण संकट मोठं आहे. इथेच रहस्य आहे. साध्या गोष्टीतूनच मोठं सामर्थ्य निर्माण होतं. जसं एखादं लहानसं बीज प्रचंड वृक्ष बनतं, तसंच हे छोटे उपाय प्रचंड संकट वितळून टाकतात. मंगळवारच्या दिवशी जेव्हा लिंबू मिरची बांधली जाते तेव्हा ती फक्त एका दोरीला बांधलेली वस्तू नसते. त्या लिंबात दैवी रस असतो आणि त्या मिरचीच्या तिखटपणात संरक्षण शक्ती असते. वाईट नजर, अपशकून, शत्रूचा शाप हे सगळं या उपायासमोर शक्तिहीन होतं. कुंभराशीच्या अंगावर पडलेलं ते दुःख जसं दार ठोठावत होतं, तसंच लिंबू मिरचीच्या शक्तीसमोर घाबरून परत पळून जातं. गुरुवारी दारात लावलेलं दिवटं हळदीमुळे अधिक तेजस्वी होतं. त्या दिव्याच्या प्रकाशात फक्त तेलाचं ज्वालेचं तेज नसतं, तर त्यात देवी लक्ष्मीचं सूक्ष्म स्वरूप सामावलेलं असतं. कुंभराशीच्या जीवाला हा प्रकाश म्हणजे भविष्यात येणाऱ्या आशेचं प्रतीक आहे.
दारावरचा अंधाराचा ढग या प्रकाशाने वितळतात. संकटाचं सावट हळूहळू परत फिरतं. पण लक्षात ठेवा, हे उपाय केवळ हाताने करायचे नसतात, ते मनाने करायचे असतात. मनात श्रद्धा नसेल तर लावलेलं दिवटं फक्त तेल जळवेल, पण श्रद्धेने लावलेलं दिवटं स्वामींचं रूप घेऊन उभं राहतं. श्रद्धा असेल तर तांदूळ पितरांचा प्रसाद होतो. श्रद्धा असेल तर लिंबू मिरची कवच बनतं. श्रद्धा असेल तर दिवटं अंधार पळवतं. कुंभराशीच्या जीवाला या काळात एक गोष्ट अधिक लक्षात ठेवावी लागेल, शांतता. कारण संकट फक्त बाहेरचं नसतं, ते मनातही दार ठोठावतं. मनातील अस्वस्थता जर वाढली तर संकट मोठं दिसतं, पण मन शांत ठेवलं तर संकट लहान वाटतं. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने मन स्थिर राहतं. रात्री झोपण्यापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारला की झोप गोड लागते आणि सकाळी उठल्यावर मन हलकं वाटतं. दारावरचं दुःख परत जाण्यास सुरुवात होते. येणाऱ्या दिवसात कुंभराशीला काही परीक्षा द्याव्या लागतील. नोकरीत बॉसकडून अन्याय वाटेल, व्यवसायात एखादं मोठं नुकसान होईल असं भासेल, नात्यात गैरसमज वाढतील. पण या सगळ्या परीक्षा स्वामी समर्थांच्या कृपेने अल्पकाळच टिकतील. जसं पावसाचं ढग येतो आणि जातो, तसंच हे दुःखही येऊन जाईल. महत्त्वाचं म्हणजे या काळात कुंभराशीने आपल्या कुटुंबाला साथ द्यावी. दारात उभं असलेलं संकट कुटुंबात फूट पाडू इच्छितं, पण एकजुटीने ते संकट पराभूत होतं. म्हणून नाते जपणं, बोलणं गोड ठेवणं आणि क्षणाक्षणाला स्वामींचं स्मरण करणं हेच कुंभराशीच्या जीवासाठी खरं संरक्षण आहे. जेव्हा हे तीन गुप्त उपाय सातत्याने केले जातील, तेव्हा दारावर उभं असलेलं दुःख स्वतःहून परत फिरेल.
कुंभ राशीच्या दारावर उभं असलेलं दुःख जणू सावलीसारखं आहे. ही सावली मनालाही व्यापते आणि घरालाही. एखादं काम सुरू केलं की ते अडतं, नातं जुळलं की त्यात भांडणं उभी राहतात, पैशाचा प्रवाह वाढला की अचानक खर्च उभे ठाकतात. हीच ती सावली आहे जी राशीच्या दारात उभी आहे. पण स्वामी समर्थ सांगतात, सावली कायमची नसते. सावली नेहमी प्रकाशामुळेच दिसते आणि जसा प्रकाश वाढतो तशी सावली लहान होत जाते. म्हणून जेव्हा तुम्ही दाराशी हळदीचा दिवा लावता तेव्हा तो फक्त घर उजळवत नाही, तर मनातल्या भीतीची सावलीही वितळवतो. कुंभ राशीच्या जीवाला हे समजून घ्यायला हवं की प्रत्येक संकट आपल्याला काही शिकवायला येतं. एखादं नातं तुटलं तर त्यातून संयम शिकायला मिळतो. पैशाची अडचण आली तर काटकसरीचं महत्त्व कळतं. आरोग्याचं संकट आलं तर जीवनाचं खरं मूल्य जाणवतं. म्हणून दारावर आलेलं दुःख हे शत्रू नाही, ते शिक्षक आहे. पण हा धडा पार करताना श्रद्धेचं कवच हवंच. म्हणून स्वामी समर्थांनी सांगितलेले तीन गुप्त उपाय कुंभराशीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सकाळी तांदळाचं दान केल्यावर ज्या क्षणी कावळा येऊन खातो त्या क्षणी तुमच्या घरात न दिसणाऱ्या ऊर्जांचा प्रवाह बदलतो. पितरांची कृपा मिळाली की अडथळ्यांचे डोंगर लहान होतात.
मंगळवारचं लिंबू मिरची बांधणं तुमच्यावर पडलेली नजर काढून टाकतं. कितीही शत्रू डोळ्यांनी त्रास देत असला तरी त्याची ताकद या उपायासमोर संपून जाते. गुरुवारी दिवा लावल्यावर घरात देवी लक्ष्मीचं आगमन होतं. दिव्याची सुवर्ण ज्योत म्हणजे संपन्नतेचं प्रतीक. या प्रकाशात दारावरचं अंधाराचं सावट टिकू शकत नाही. कुंभ राशीच्या जीवाला आता हेही लक्षात घ्यावं लागतं की फक्त उपाय करून थांबायचं नाही, तर मनालाही स्वच्छ करायचं आहे. कारण मनात जर द्वेष, मत्सर, लोभ असेल तर दारावरचं दुःख परत परत येईल. पण मनात जर करुणा, दया आणि संयम असेल तर दुःखाचं पाऊलही दारात पडणार नाही. म्हणून रोज सकाळी स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थ हा जप मनातल्या काळ्या विचारांना धुवून टाकतो. रात्री झोपताना जर मन अस्वस्थ असेल तर स्वामींचं नाव उच्चारा आणि मग पहा झोप किती गोड लागते, स्वप्न किती शांत होतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या काळात लक्ष द्यायला हवं की प्रत्येक वाईट काळानंतर चांगला काळ येतोच. जसं पावसाच्या ढगांनंतर आकाश स्वच्छ होतं, तसं संकटानंतर सुख आलंच पाहिजे. सध्याचं दुःख जरी मोठं वाटत असलं तरी ते अल्पकाळाचं आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने कुंभ राशीला नव्या संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांना हळूहळू कामात मान्यता मिळेल, व्यावसायिकांना नवीन करार मिळतील, विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात पुन्हा आनंदाचं वातावरण येईल. पण हे सुख टिकवण्यासाठी उपाय सातत्याने करणं गरजेचं आहे. एका दिवसात केलेला उपाय परिणाम दाखवतो, पण सातत्याने केलेले उपाय कायमचं कवच बनतात. म्हणून दर गुरुवारी दिवा लावा, दर मंगळवारी लिंबू मिरची बांधा आणि रोज सकाळी तांदूळ ठेवा. हे करताना मनात स्वामी समर्थांचं नाव जपा आणि मग पहा, दारावरचं दुःख परत जाणारच. कुंभ राशीच्या दारावर उभं असलेलं दुःख आता परतीच्या वाटेला निघालंय, कारण श्रद्धेने केलेले तिन्ही उपाय घराचं रक्षण करतायत. सकाळी ठेवलेले तांदूळ पितरांचा आशीर्वाद आणतायत, मंगळवारचं लिंबू मिरची नजरेचं ओझं कापताय आणि गुरुवारी लावलेला दिवा घराला सुवर्ण प्रकाशाने उजळवत आहे. या तीन गोष्टींनी दारावरचं संकट टिकू शकत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, माझं नाव जपणारा कधीही एकटा राहत नाही. म्हणून कुंभराशीच्या जीवाने आता मनातून भीती काढून टाकावी, कारण जेव्हा स्वामींची छाया अंगावर असते तेव्हा कोणतंही संकट जवळ येत नाही. आयुष्यातल्या सगळ्या परीक्षा तुम्ही पार कराल, अडथळे वितळतील, नात्यांमध्ये पुन्हा गोडवा येईल, पैशाचा प्रवाह वाढेल आणि मनातला अस्वस्थपणा नाहीसा होईल. दारावरचं दुःख परत फिरलं आहे, आता उंबरठ्यावर फुलं उमलणार आहेत, घरात आनंदाचं वारं वाहणार आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेने कुंभ राशीचं नशीब उजळणार आहे. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि हे गुप्त उपाय सातत्याने करत राहा. मग पहा तुमचं आयुष्य कसं प्रकाशाने भरून जातं. तुमच्या राशीचं गुप्त भविष्य आणि उपाय रोज ऐकण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. एक क्लिक तुमचं नशीब बदलू शकतं. सबस्क्राईब करा आणि स्वामींच्या कृपेचा लाभ घ्या.